धामारी येथे खाजगी प्रवासी वाहतूक करणारा शिवाजी भिकोबा डफळ हा त्याच्या वाहनासह बेपत्ता झालाय. याबाबत शिक्रापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यात आली आहे. याबाबत कोणाला काही माहिती असल्यास शिक्रापूर पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. धामारी येथे एका प्रवासी वाहनामधनं खाजगी प्रवासी वाहतूक करणारा शिवाजी भिकोबा डफळ हा त्याच्या वाहनासह बेपत्ता झालाय. हा व्यक्ती वाहनासह बेपत्ता झाल्याबाबत तक्रार शिक्रापूर पोलीस ठाण्यामध्ये नोंदवण्यात आली आहे. धामारी येथील शिवाजी डफळ हे पाबळ शिक्रापूर रस्त्यानं प्रवासी वाहतूक करतात. डफळ हे त्यांच्या ताब्यातील मॅक्झिमो या वाहनासोबत पाबळ येथे जात असताना दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांना आळंदीला भाडे घेऊन येतो का असं म्हणून त्यांच्या ताब्यातील वाहनासह आळंदीच्या दिशेनं नेलाय. यानंतर शिवाजी डफळ यांच्याशी कोणाचाही संपर्क होऊ शकला नाहीये. त्यांच्या नातेवाईकांनी सर्वत्र त्यांचा शोध घेतलाय, मात्र ते सापडले नाहीयेत. त्यामुळे शिवाजी यांचा मुलगा गोरक्ष याने वडील बेपत्ता झाल्याची फिर्याद शिक्रापूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली आहे. बेपत्ता झालेल्या शिवाजी डफळ यांचं वर्णन असं आहे. उंची 5 फूट 5 इंच, केस काळे, रंगानं काळे सावळे, अंगानं सडपातळ, अंगामध्ये आकाशी रंगाचा शर्ट आणि राखाडी रंगाची पॅन्ट आहे. याबाबत काहीही माहिती असल्यास शिक्रापूर पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन शिक्रापूर पोलिसांनी केलं आहे. संपर्क क्रमांक 9763454514 आणि 02137 286333. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रमेश गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संजय डावरे हे करतायत. सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.